आपल्यापैकी प्रत्येक जण आज या क्षणाला आपल्या पहिल्या घरात राहत नाही आहोत, पण तरीही त्या पहिल्या घराची आठवण मात्र सुटत नाही. पहिलं घर आज अस्तित्वात असलं नसलं तरीही. अशाच काही घरांचे वर्णन पु ल देशपांडे यांनी बटाट्याच्या चाळीत केलं आहे. चाळीबाबत बोलताना पु ल म्हणतात, बटाट्याची चाळ अजून उभीच आहे. ऊन खात पाऊस पचवीत समोरच्या नव्या नव्या इमारतींना तोंड देत उभीच आहे. बटाट्याची चाळ उभीच आहे.
अशा चाळीत राहणारा एखादा नग, अतिशय कंडम माणूस, तो, त्याची बायको, आई वडील, मुलं असा सारा पसारा त्या चाळीत तीन चार खोल्यांमध्ये राहत असेल. पण पाडगावकर मात्र या इसमाबद्दल बोलताना त्याचा उल्लेख राजा म्हणून करतात.
बोलगाणी काव्य संग्रहातील हे गाणं घरच्या राजाचं. बाहेर आपण नसलो कुणी जरी, बाहेर आपण नसलो कुणी जरी, पाठीवरती असली गोणी जरी, राजा असतो, राजा असतो आपण आपल्या घरी. चाळीतील दीड खोलीच राजाचं राज्य असतं. चाळीतील दीड खोलीच राजाचं राज्य असतं. खोलीमधल्या नळाला बहुतेक करून पाणी नसतं. पण जेव्हा राजा म्हणतो, काय म्हणतो, पण जेव्हा राजा म्हणतो लाथ मारीन तिथं काढीन पाणी, भारावून बघू लागते राजाकडे त्याची राणी. डोळ्यांमधून कौतुकाच्या झरू लागतात सरी, डोळ्यांमधून कौतुकाच्या झरू लागतात सरी, राजा असतो, राजा असतो आपण आपल्या घरी. राणीच्या प्रेमाखातर, राणीच्या प्रेमाखातर पाणी सुद्धा भरतो राजा. चिंगीचं शाळेतलं होमवर्क सुद्धा करतो राजा. ती जेव्हा राजा म्हणून हाक घालते, ती जेव्हा राजा म्हणून हाक घालते, तिचे कपडे लॉन्ड्रीत आपण नेतोच ना. राजा राजा रेशन आण ती म्हणते, राजा राजा रेशन आण ती म्हणते, तेव्हा आपण पिशव्या हातात घेतोच ना. पिशव्या घेऊन रांगेमध्ये उभे असलो तरी, पिशव्या घेऊन रांगेमध्ये उभे असलो तरी, राजा असतो, राजा असतो आपण आपल्या घरी.
राजा राणीचं हे घर हे त्यांचंच असतं. घर आपलंसं वाटण्याला ते आपलं असण्याची गरज नाही. हो, पण उलटा गोंधळ करू नका बरं. आपलं घर आपलंसं वाटलंच पाहिजे. प्रत्येक घराला एका वेळी एकच राजा राणी असतात. आपण त्याला वारसा म्हणतो.
घर एक संस्था आहे. घर एक संस्था आहे. घर एक माध्यम आहे. घर भिंतींचं असतं, घर माणसांचं असतं. घर असतं आपलं पाया, घर असतं आपला पाया, घर देतं निरपेक्ष माया. घर असतं आठवणीतलं, घर असतं आठवणीतलं, घर असतं साठवणीतलं. प्रत्येकाला घर असावे, प्रत्येकाला घर असावे परतून येण्यासाठी. प्रत्येकाने घर सोडावे, प्रत्येकाने घर सोडावे हरवून शोधण्यासाठी.
कुण्या देशीचे पाखरू माझ्या अंगणात आले, कुण्या देशीचे पाखरू माझ्या अंगणात आले. त्याचे पंख परदेसी, त्याचे पंख परदेसी, परी ओळखीचे डोळे, परी ओळखीचे डोळे माझ्या अंगणात आले. कुण्या देशीचे पाखरू माझ्या अंगणात आले. माती कोठल्या धरेची त्याच्या नखाला लागली माया, हिरवी कोणती त्याच्या उरात साठली. माती कोठल्या धरेची त्याच्या नखाला लागली माया, हिरवी कोणती त्याच्या उरात साठली. आणि कोठले आकाश, आणि कोठले आकाश त्याने सर्वांग मखले, त्याने सर्वांग मखले, माझ्या अंगणात आले. कुण्या देशीचे पाखरू माझ्या अंगणात आले, माझ्या अंगणात आले, माझ्या अंगणात आले.
माझ्या घराबाहेर एक झाड आहे. त्या झाडावर या उन्हाळ्यात एका साळुंकीनं घरटं केलं होतं. काड्या काड्या जमवताना मी तिला बघितलं होतं. आता पानगळ आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे, हा शेजार आता संपला. घरटं मात्र अजून तसंच आहे. पानगळीमुळे बोडक्या झालेल्या त्या झाडावर ते घरटं आता रोज नजरेत खुपतं. पण त्या पक्षाचं नक्की घर कुठलं? ते घरटं का ते झाड? आपल्याला नेहमी घरट्याकडे बघण्याची सवय असते, पण त्या घरट्याला आधार देणाऱ्या त्या झाडाला देखील तेवढंच महत्व आहे. तुमचं घर जर घरटं मानलं तर त्या घरट्याला आधार देणारं मायेचा वटवृक्ष हा त्या घरट्याचा आधार आहे आणि ते तितकंच महत्वाचं आहे. अस्सल लाकूड भक्कम गाठ, अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताठर कणा टणक पाठ, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभंच आहे. देहा फुटले बारा फाटे, देहा फुटले बारा फाटे, अंगावरचे पिकले काटे, आभाळात खुपसून बोटे, बाभूळ झाड उभेच आहे, बाभूळ झाड उभेच आहे. जगले आहे जगते आहे, जगले आहे जगते आहे, काकुळतीनं बघते आहे. खांद्यावरती सुताराचे, खांद्यावरती सुताराचे घरटे घेऊन उभेच आहे, बाभूळ झाड उभेच आहे, बाभूळ झाड उभेच आहे.
घर थकलेले संन्यासी, घर थकलेले संन्यासी, हळूहळू भिंतही खचते, आईच्या डोळ्यामधले नक्षत्र मला आठवते, घर थकलेले संन्यासी, घर थकलेले संन्यासी.
हे माझे घर हा उंबरठा माझा, हे माझे घर हा उंबरठाही माझा, कधी थकलो नाही कितीक केल्या ये जा. शेवटी आशा एकच होती त्याची, शेवटी आशा एकच होती त्याची, डोक्याला लागो माती उंबरठ्याची, डोक्याला लागो माती उंबरठ्याची.
ती नव्हती संध्या मधुरा, ती नव्हती संध्या मधुरा, रखरखते ऊनच होते, ढगाढून संध्येवाणी, ढगाढून संध्येवाणी, आभाळ कसलेले होते, घर थकलेले संन्यासी, घर थकलेले संन्यासी.